मंडळी, मध्य प्रदेशातील भाजप नेत्याचा हायवेवरील खुल्लमखुल्ला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. त्या व्हिडिओतील महिला सरकारी शाळेत शिक्षिका असल्याचा दावा एका काँग्रेस नेत्याने केलाय. सध्या तिचा शोध सुरू आहे, कारण बदली किंवा बढतीचं आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला असू शकतो अशी शंका त्या काँग्रेस नेत्याने उपस्थित केली. पण हे प्रकरण अजून लोकांच्या मोबाईल फोनमधून बाहेर पडलेलं नसतानाच उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमर किशोर कश्यप उर्फ bambam यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. आता या व्हिडिओमध्ये कश्यप हे एका तरुणीला पक्षाच्या कार्यालयात नेताना दिसत आहेत आणि त्या दरम्यान ते तिला मिठी मारताना स्पष्टपणे पाहायला मिळतंय. आता या दृश्यामुळे सोशल मीडियावर विविध चर्चांना आणि टीकेला सुरुवात झाली. अनेकांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत आणि भाजपच्या स्थानिक नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना अमर किशोर कश्यप यांनी सफाई दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की व्हिडिओमध्ये दिसणारी महिला अशक्त वाटत होती, तिला चक्कर येत असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी केवळ तिला आधार देण्याचा प्रयत्न केला होता. तर त्या महिलेने सुद्धा याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे. सध्या या घटनेची चौकशी सुरू असून सोशल मीडियावर नागरिक यावरून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहेत. काही लोक कश्यप यांच्या बाजूने बोलताना दिसत आहेत, तर काही त्यांच्यावर कारवाईची मागणी सुद्धा करत आहेत. एकूणच गोंडा जिल्ह्यातील भाजप नेतृत्वासाठी ही घटना डोकेदुखी ठरत आहे आणि याचे राजकीय परिणाम भविष्यात दिसून येण्याची शक्यता आहे. पण नेमकी घटना काय आहे आणि हायवे कांडचे आरोपी Manoharlal Dhakad यांचं पुढे काय झालं तेच आज आज या व्हिडिओच्या आपण माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अमर किशोर कश्यप हे भाजपच्या गोंडा युनिटचे प्रमुख आहेत आणि सध्या त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये ते एका महिलेला पक्षाच्या कार्यालयात घेऊन जाताना आणि कथितपणे तिला मिठी मारताना स्पष्टपणे दिसत आहेत. व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना अमर किशोर कश्यप यांनी दावा केला की व्हिडिओमध्ये दिसणारी महिला ही पक्षाची कार्यकर्ती आहे आणि त्या दिवशी ती शारीरिकदृष्ट्या अस्वस्थ होती. माध्यमांशी संवाद साधताना कश्यप म्हणाले, ती महिला माझ्याकडे विश्रांतीसाठी जागा मागत होती म्हणून मी तिला पक्षाच्या कार्यालयात घेऊन गेलो. पायऱ्या चढत असताना तिला चक्कर आली आणि तिने आधारासाठी माझा हात धरला. त्या क्षणी मी देखील तिला सांभाळण्यासाठी आधार दिला होता. या घटनेचा चुकीचा अर्थ लावला जात आहे आणि फुटेजचा उद्देशपूर्वक गैरवापर केला जातोय. मला बदनाम करण्यासाठी या व्हिडिओचा क्लिपचा वापर करण्यात येतोय. कश्यप यांच्या म्हणण्यानुसार संपूर्ण प्रसंगांच्या मागे कोणताही गैरउद्देश नव्हता आणि परिस्थितीचा विचार करता त्यांनी केवळ मानवतेच्या नात्याने संबंधित महिलेला मदतीचा हात दिलेला आहे. मात्र काही लोक या फुटेजचा तुकडा वापरून समाजात चुकीचा संदेश पसरवत आहेत असा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यांच्या या स्पष्टीकरणानंतर देखील प्रकरण शांत झालेलं नाहीये. उलट आता संबंधित महिलेच्या प्रतिक्रियेमुळे नवे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे हे प्रकरण आणखीच संवेदनशील व वादग्रस्त बनलेले आहे. या एकूण प्रकरणात एक महत्त्वाची कलाटणी आलेली आहे, कारण संबंधित महिलेने स्वतः पुढे येत अमर किशोर कश्यप यांचा बचाव केला. तिने अगदी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की अमर किशोर कश्यप माझ्यासाठी वडिलांसारखे आहेत. त्यांच्याबाबत सोशल मीडियावर जे काही पसरवलं जाते ते पूर्णपणे खोटं आणि दिशाभूल करणारं आहे. त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. महिलेने या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केलेली आहे, ज्यांनी व्हिडिओ क्लिपचा चुकीचा वापर करून कश्यप यांच्या विरोधात वातावरण तयार केलं.
आणि आपली बाजू मांडताना तिने असंही सांगितलं की बावीस एप्रिल रोजी मी लखनौहून परतत होते, रात्र झाली होती आणि प्रवासामुळे माझी तब्येत बिघडली होती. त्यामुळे ती अमर किशोर कश्यप यांना फोन करून तिनं सांगितले की मी रेल्वे स्टेशनवर आहे, मला बरे वाटत नाहीये. मी त्यांना विनंती केली की मला थोडा वेळ विश्रांतीसाठी घेण्यासाठी कुठेतरी जागा द्यावी किंवा मला घरी जाण्यास मदत करावी. महिलेच्या म्हणण्यानुसार त्यानंतर कश्यप तिला घेण्यासाठी स्टेशनवर आले, मात्र वाटेत त्यांना एक महत्त्वाचा फोन कॉल आला आणि त्यामुळे ते थेट पक्ष कार्यालयात गेले. पक्ष कार्यालयाजवळ पायऱ्या चढताना मला चक्कर येऊ लागली आणि मी त्यांचा हात धरला, त्यांनी मला आधार दिला. एवढंच घडलं होतं, त्याचं इतकं खोटं आणि अनैतिक चित्र निर्माण केलं जात आहे हे दुःखद आहे असंही तिने नमूद केलं. आता त्या महिलेनं स्पष्टपणे सांगितलं की भाजप नेते अमर किशोर कश्यप यांनी तिला पक्ष कार्यालयात काही वेळ आराम करण्यासाठी थांबायला सांगितलं होतं आणि नंतर कोणामार्फत घरी पाठवण्याची व्यवस्था करणार होते. ती म्हणाली की जेव्हा ती पायऱ्या चढत होती तेव्हा तिने हिल्स घातल्या होत्या आणि त्याचवेळी तिला चक्कर आली. ती तोल जाऊन पडणार होती तेव्हा कश्यप यांनी तिला सावरून आधार दिला, अन्यथा ती घसरून गंभीर जखमी झाली असती. महिलेने सांगितलं की त्या दिवशी एवढंच घडलं होतं, कश्यप कधीच वाईट वागले नाहीत आणि मी त्यांना साडेतीन वर्षापासून ओळखते, आमचं कौटुंबिक नातं आहे म्हणून मी त्यांना फोन केला. ते माझ्यासाठी वडिलांसारखे किंवा मोठ्या भावासारखे आहेत. मी काही लहान मूल नाही किंवा कोणाला जवळ येऊ देईन. माझ्याबद्दल अफवा पसरवणाऱ्यांविरोधात मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. जर कोणी अजून काही गैरसमज पसरवले तर मी मानहानीचा दावा करेन आणि महिला आयोगात जाईन. तिने सर्व आरोप खोटे व राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं स्पष्ट केले. अशा प्रकारची कोणतीही अनुचित घटना घडलेली नसल्याचा पुनरुच्चार करत तिने कश्यप यांच्यावर पूर्ण विश्वास असल्याचं म्हटलेलं आहे. या सगळ्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही असं तिचं म्हणणं आहे. मंडळी, भाजप नेत्यांना सदर महिलेकडून हे स्पष्टीकरण आलेलं असलं तरी सीसीटीव्हीमध्ये ती महिला पडताना किंवा तिला चक्कर आल्याचे दिसत नसून कश्यप मागून तिला येऊन मिठी मारत असल्याचं दिसत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आणि याची चौकशी झाली पाहिजे असं त्यांचंही म्हणणं आहे. हे झालं कश्यप यांचं, पण भाजप नेते Manoharlal Dhakad यांच्या बाबतीत अजून काही अपडेट समोर आल्यात. Manoharlal Dhakad एका तरुणीसोबत अश्लील कृत्य करताना दिल्ली मुंबई आठ लेन एक्सप्रेस वेवरील सीसीटीव्हीमध्ये कैद झाले होते आणि बावीस मे रोजीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रकरण गाजलं. व्हिडिओमध्ये धाकड गाडीतून खाली उतरून तरुणीसोबत आक्षेपार्ह स्थितीत संबंध बनवताना दिसत आहेत. यानंतर पक्षाने त्यांच्यावर तात्काळ कारवाई करत त्यांना निलंबित केलं आणि पोलिसांनीही रविवारी त्यांना अटक केली. मात्र दोनच दिवसात त्यांना जामीन मिळालाय. मिळालेल्या माहितीनुसार या व्हिडिओच्या आधारे त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं होतं. व्हिडिओ व्हायरल न करण्यासाठी त्यांच्याकडे एक लाख रुपयाची मागणी करण्यात आली होती. त्यांनी त्यातील वीस हजार रुपये दिले, पण उर्वरित रक्कम न दिल्यामुळे ब्लॅकमेल करणाऱ्याने व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि या प्रकरणी भानपुरा पोलीस स्टेशनमध्ये मंडळी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलिसांनी एन एच ए आयकडे अधिकृत पत्र पाठवून संबंधित सीसीटीव्ही फुटेज आणि कर्मचाऱ्यांची माहिती मागवलेली आहे. या प्रकरणी एन एच ए आयचे तीन कर्मचारी निलंबित झाल्याचीही माहिती पुढे आलेली आहे. पोलीस सध्या व्हिडिओ व्हायरल करणाऱ्याचा शोध घेत असून त्यांच्यावर लवकरच कारवाई होणार आहे. हे प्रकरण सध्या संपूर्ण मध्य प्रदेशात चर्चेचा विषय बनलंय. तर आता या प्रकरणी दुसरा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय, ज्यात धाकड सदर महिलेसोबत घडल्या प्रकारानंतर हायवेच्या मध्ये जाऊन डान्स करताना दिसत आहेत, पण लगेच गाडीत माघारी येऊन ते तिथून निघताना सुद्धा दिसत आहेत. व्हिडिओमध्ये दिसणारी महिला मंदसौर जिल्ह्यातील एक सरकारी शाळेत शिक्षिका आहे आणि तिच्या बदलीबाबत ती Manoharlal Dhakad यांच्या संपर्कात आली होती असा दावा एका काँग्रेस नेत्यानं केलाय. संबंधित महिला सरकारी शाळेत शिक्षिका आहे. आरोपी नेत्याची पत्नी जिल्हा पंचायत समितीची सदस्य आहे. ही माहिती खरी असल्याचा दावा काँग्रेस नेत्याने केलेला आहे. सरकारी शाळा देखील जिल्हा पंचायतीच्या अंतर्गत येतात, त्यामुळे नेत्याने संबंधित शिक्षिकेला तिच्या नोकरीबाबत बदलीची किंवा राजकीय प्रलोभनाची भीती दिली असावी, त्यामुळे हे प्रकरण अत्याचारापर्यंत जाऊ शकतं. त्यामुळे पोलीस तपास निष्पक्ष असावा अशी मागणीही त्यांनी केलेली आहे. आणि त्यानुसार आता मंदसौरच्या भानपुरा पोलिसांनी मनोहरलाल सोबतच्या महिला साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सार्वजनिक ठिकाणी अशी कृत्य निंदनीय आहेत. महिलेला अद्याप अटक करण्यात आलेली नाहीये, पण व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या महिलेची ओळख पटलेली आहे. ती मनोहरलालची जुनी मैत्रीण असल्याची माहिती डी I G Manoj Singh यांनी दिली. पोलीस पथक महिलेचा शोध घेत असून लवकरच त्या महिलेलाही अटक केली जाईल असंही त्यांनी पुढे सांगितलेलं आहे. मंडळी, तुम्हाला यावर आता काय वाटतंय? भाजपच्या नेत्यांचे असे व्हिडिओ प्रदर्शित करून त्यांना कोणी टार्गेट करतंय का? धाकड यांना जामीन का देण्यात आला? कमेंट करून निश्चित सांगा. तसेच विशेष भारीला मंडळी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.